सोलापूर ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखेने होटगीच्या तीन चोरट्यांना जेरबंद करत एकसष्ट हजार रुपयांच्या मुद्देमालासह दोन मोटारसायकल हस्तगत केल्या आहेत.
दिनांक चार सात दोन हजार पंचवीस रोजी दुपारच्या सुमारास फिर्यादी सिद्धेश्वर कारखान्याजवळ होटगी गावाकडं जाण्यासाठी चालत जात असताना रस्त्यानं मोटरसायकलीवरून जाणाऱ्या एका इसमानं सोडतो चला असं म्हटल्यानं फिर्यादी त्याच्या मोटरसायकलीवर बसल्यानंतर तेव्हा दुसऱ्या एका मोटरसायकलीवर दोघे असे तिघांनी मिळून फिर्यादीस होटगी येथल्या साईबाबा मंदिराच्या पाठीमागं तलावाजवळील शेतामध्ये नेऊन फिर्यादीस शिवीगाळ करून बेल्ट आणि काठीनं मारहाण करून रोख रक्कम, गळ्यातील देवाचे सोन्याचे पदक, घड्याळ, मोबाईल फोन व रोख रक्कम असा एकूण एकोणतीस हजार सहाशे रुपये आणि मोबाईल हिसकावून फोन पे नंबर घेऊन त्यावरून सात हजार नऊशे असे एकूण सदोतीस हजार तीनशे रुपये जबरीनं काढून घेतले. याबाबत हेमाराम केहराराम जाट, वय वर्ष अठरा, राहणार सायंटा, तालुका बाडमेर, राज्य राजस्थान यांनी फिर्याद दिल्यानं वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खोणे आणि त्यांच्या पथकास आरोपीचा शोध घेऊन ताब्यात घेऊन कारवाई करण्याबाबतचे आदेश दिले होते. त्यानुसार सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खोणे यांनी त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार धनराजय गायकवाड यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की हा गुन्हा मौजे होटगी, तालुका दक्षिण सोलापूर इथला राहणारा रावण गायकवाड, विकी गायकवाड, राहणार सेटलमेंट कॉलनी सोलापूर आणि त्यांचा आणखीन एक साथीदार अशा तिघांनी मिळून केला आहे. ते तिघेजण जुना पुणा नाक्याजवळील स्मशानभूमीजवळ थांबले असून सोलापूर बाहेर निघून जाण्याच्या तयारीत असल्याची त्यांना माहिती मिळाली. तेव्हा तात्काळ तिथं जाऊन या तिघांना ताब्यात घेऊन नाव पत्ता विचारला असता त्यांची नावं विकी दशरथ गायकवाड, राहणार सेटलमेंट फ्री कॉलनी, विनोद उर्फ रावण शौरप्पा गायकवाड, राहणार होटगी, तालुका दक्षिण सोलापूर, जगदीश उर्फ राजू खाजप्पा संकटे, राहणार लहान इरण्णा वस्ती सोलापूर असं असल्याचं सांगितलं. त्यांना जबरी गुन्ह्याच्या अनुषंगानं विचारपूस केली असता त्यांनी हा गुन्हा केल्याचं मान्य करून या गुन्ह्यातील चोरीस गेलेल्यांपैकी रोख रक्कम, गळ्यातील देवाचे सोन्याचे पदक, मोबाईल फोन, स्मार्ट वॉच आणि गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटरसायकलींसह एकूण एकसष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त करण्यात आला. सोलापूर ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलेली ही गुन्हेगारी टोळी ही सराईत जबरी चोरी करणारी टोळी आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यमावार, अक्कलकोट उपविभागीय स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय जगताप, अनिल सनगल्ले, प्रभारी अधिकारी वळसंग पोलीस ठाणे यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खोणे, पोलीस उपनिरीक्षक रविराज कांबळे, ख्वाजा मुजावर, मल्लप्पा सुरवसे, नारायण गोलेकर, धनाजी गाडे, मोहन मनसावाले, धनराज गायकवाड, दरेप्पा होनमोरे, सुनंदा झळके, समीर शेख आदींनी बजावली.